नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांना कांद्याचे दररोजचे बाजारभाव बघावयास मिळतील. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जुन्नर नारायणगाव चारशे दहा ते चौदाशे सरासरी एक हजार रुपये. लासलगाव निफाड सहाशे एक ते अठ्ठ्याऐंशी आठशे एक्क्याऐंशी ते सातशे. पुणे सहाशे ते चौदाशे सरासरी एक हजार रुपये. अहिल्यानगर तीनशे ते तेराशे सरासरी नऊशे रुपये. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. लासलगाव सातशे ते चौदाशे ऐंशी सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये. लासलगाव निफाड आठशे ते तेराशे सरासरी बाराशे एक रुपये. लासलगाव विंचूर सहाशे ते तेराशे एक्कावन्न सरासरी अकराशे साठ रुपये. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा. सिन्नर नांदूर शिंगोटे तीनशे ते तेराशे सरासरी अकराशे पन्नास रुपये. संगमनेर एकशे एक्कावन्न ते तेराशे सरासरी सातशे पंचवीस रुपये. लोणंद सहाशे ते अकराशे पंचेचाळीस सरासरी नऊशे रुपये. घोडेगाव नेवासा तीनशे ते तेराशे सरासरी एक हजार रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते पंधराशे बासष्ट सरासरी बाराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांना चॅनलला सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. चॅनलची लिंक शेअर करा.